नेचर फार्म हाऊस नावाप्रमाणे निसर्गाच्या कुशीत वसलेलं आणि निसर्गाशी अटूट असं नातं जोडलं गेलेलं हे फार्म हाऊस. तर इथे काय यावं आणि इथे आल्यावर तुम्हाला काय पाहायला मिळणार, हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला नक्की व्हिडिओ पाहून आनंद येईल. नंतर साक्षात इथे तुम्ही प्रत्यक्ष येऊन या वास्तूमध्ये फार्म हाऊसचा आनंद घेऊ शकता. तर चला बदलापूरमधील नेचर फार्म हाऊसला भेट देऊ. म्हणजे या फार्म हाऊसला येण्यासाठी तुम्हाला लोकल पकडून बदलापूरला यावं लागेल आणि बदलापूर स्टेशनपासनं दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असलेलं हे नेचर फार्म हाऊस. तर चला आपण जाऊया आणि प्रत्यक्ष त्या नेचर फार्म हाऊसचा आनंद घेऊया. आपणही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण व्हिडिओ पहा. तुम्हाला आवडल्यास या फार्म हाऊसला नक्की भेट द्या. तर मंडळी चला भेटूया फार्म हाऊसचे ओनर आणि जाणून घेऊया त्यांच्याकडून फार्म हाऊस विषयी.
सर दिसतं का चांगले? नाही तर केस वगैरे मुकतो.
दिसणं नाही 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 दिसणं नाही, दिसण्यापेक्षा असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही इथे आहात आमच्या सेवेला ना, हे खूप महत्त्वाचं आहे. दिस दिसायला काय नाही, दिसायला टी व्हीवर जावं लागतं आपल्याला.
हो.
तसे तुम्ही टी व्हीवरचे कलाकार आहात, पण थोडं इंट्रोडक्शन द्या, सांगा फार्म हाऊसविषयी.
अ, मी अ, शैलेंद्र वाड, अ, Rohit Shinde, nature farm like बदलापूरला आहे, बदलापूर कान्होरला आहे.
हां,
आणि या बाबतीत सांगायला गेले तर खूप सुंदर रिसॉर्ट आहे आमचा निसर्गाच्या सानिध्यामध्ये. ह्याच्यामध्ये स्विमिंग पूल आहे, रेन डान्स आहे, चार कॉटेजेस आहेत, खालती डॉर्मेंट्री आहे, आमच्याकडे छोटीशी बर्ड सेंच्युरी आहे. आणि इथे मेन म्हणजे ना अ, सगळ्या प्रकारची फळं मिळतात तुम्हाला.
हो,
म्हणजे तुम्ही पपई घ्या, पेरू घ्या, आंबे घ्या, ह्या सगळ्या.
पपई मी खाल खाल्ला, खूप छान होता, गोड होता.
ओके. <laughs> अगदी अगदी.
हां हो, तुम्हाला न विचारता तुमच्या बागेतला पपई मी चोरला.
I think so तुम्हीच घेऊन आलेलात पपई त्यासोबत. अगदी अगदी
<chuckles> नाही, आम्ही लोकांना खाण्यासाठीच ठेवलेलं आहे.
<laughs> हो, नाही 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 मी बघितले फळ, फणसही छान लागलेत.
आपली फळं वगैरे आहेत ते आपण सगळ्यांना देतो. हो, फणस आहे,
हे रामफळ आहे इथे छान
अगदी
रामफळ आहे.
लागलंय.
अगदी
रामफळ त्यांनी घेतला, तो बोलले फणस पिकला नाही अजून, थोडा पिकू दे, मग येतो आम्ही घ्यायला.
हां छान आहे. नाही नाही खरोखर
पेरू आहे, चिकू आहे, आंबे आहेत, मोहर पण लागला आहे यावर्षी.
आंबा, आंब्याला चांगला मोहर आलेला आहे आणि खाली हे जाम पण खूप लागले, जाम
अगदी अगदी. जाम पण भरपूर लागले.
जाम पण, हो, जाम पण भरपूर लागले.
लागले.
त्यामुळे
पण खरं ना फळं खाण्यात मजा कधी ना जेव्हा ती कोणाला न विचारता काढलेली असेल तर. ते विचारून खाण्यामध्ये मध्ये मजा नाही.
हां, नाही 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 बरं, इथे या फार्म हाऊसला लोकांनी आल्यानंतर त्यांना काय सुविधा मिळतील?
नाही इनफॅक्ट हां.
त्यांनी काय यावं इथे?
त्यांनी निसर्ग एन्जॉय करायला यावं. आम्ही जास्तीत जास्त निसर्गाला प्रेफर करून कमीत कमी बांधकाम, कमीत कमी, एकही झाड तोडलेलं नाही आहे हे घेण्यासाठी.
हां. तर मंडळी, विषय वेगळा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब. तर या फार्म हाऊसला मी आलो होतो. ज्याप्रमाणे या फार्म हाऊसच्या मालकांनी फार्म हाऊसविषयी सांगितलं ते मी संपूर्ण फिरून पाहिलं. रंगीबेरंगी वेगवेगळी फुलं आहेत तिथे, फळझाडं आहेत, पक्षी आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. म्हणजे त्यांच्यासाठी मोठ्या प्रकारे पिंजरा बनवला आहे, ज्यामुळे ते नैसर्गिकरित्या तिथे राहतील अशी स्व तरतूद केलेली आहेत. फळझाडं तर वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणि उत्तम जेवण, शांत, म्हणजे शहरापासून लांब असल्यामुळे अतिशय शांत ठिकाण आहे. तुम्ही फार्म हाऊस म्हणजे गावी गेल्याचा जो आनंद आपल्याला मिळतो तो आनंद इथे तुम्हाला मिळू शकतो आणि नक्की मिळेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्की या फार्म हाऊसला भेट द्या. खरोखर तुम्हाला मजा येईल. मी त्यांचा नंबर वगैरे यात दिलेला आहे. खूप चांगले व्यक्ती आहेत, खूप कॉपरेटिव्ह आहेत, वेळोवेळी येऊन ते काळजी घेतात. डॉर्मेटरी रूम्स आहेत इथे, जिथे वीस पंचवीस लोकांची आरामशीर झोपण्याची, राहण्याची सगळी सोय होते. स्वच्छ टॉयलेट बाथरूम आहेत. चार कॉटेजेस वेगवेगळे आहेत सेपरेट कपलसाठी. टेंट हाऊस पण दिलेलं आहे त्यांनी. परत बार्बिक्यू लावून तुम्ही सुद्धा एन्जॉय करू शकता. असं विविध प्रकार आहेत. म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात येऊन खरोखर निसर्गाशी एकरूप होऊन तुम्ही इथे आनंद घेऊ शकता. तर नक्की या, आनंद घ्या. नेचर फार्म हाऊस आपली वाट पाहते. धन्यवाद.